Audio Jungle. Audio Jungle.
मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. भिमाकोरेगाव विजयस्तंभ शौर्य दिन अभिवादन सोहळ्याच्या निमित्तानं ही आपली तिसरी पत्रकार परिषद आहे आणि आपण सगळ्यांनीच खूप छान प्रसिद्धी यापूर्वी दिलेली असल्यामुळे maharashtra मध्ये या उत्सवाच्या अनुषंगाने एक अतिशय आनंदाचं वातावरण आहे. या पत्रकार परिषदेला माझ्यासमवेत पलीकडच्या बाजूला सत्यवान गायकवाड आहेत, बहुजन समाज पक्षाचे, congress पक्षाचे pune शहराचे सरचिटणीस माननीय मिलिंदजी आहिरे आहेत. त्यानंतरनं पुणेचे उपमहापौर आणि आंबेडकरी चळवळीतील नेते माननीय डॉक्टर सिद्धार्थ धेंडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबरीनं रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतील नेते आणि Republican Party of India Athawale गटाचे maharashtra चे सचिव, संघटन सचिव माननीय परशुराम वाडेकर साहेब हे देखील या बैठकीला, या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. त्यानंतरनं सुवर्णा डंबाळे आमच्या रिपब्लिकन युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत, त्या देखील या बैठक पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. तर मी पत्रकार परिषदेला सुरुवात करतो. देशभरातील 1 जानेवारी 2024 रोजी पेरणे या ठिकाणी जो भिमाकोरेगाव विजयस्तंभ अभिवादन सोहळा होणार आहे, या सोहळ्यासाठी राज्यभरातील आणि देशभरातील सुमारे 30 लाख अनुयायी अभिवादनासाठी दाखल होणार आहेत. या 30 लाख लोकसंख्येमध्ये प्रामुख्यानं maharashtra व्यतिरिक्त उत्तर प्रदेश असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल, यासह देशाच्या विविध जवळपास सर्वच भागातून आंबेडकर अनुयायी यावर्षी पहिल्यांदाच मोठ्या संख्येनं या उत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. यावर्षी शौर्य दिनाच्या अनुषंगाने कोणताही तणाव नाही. त्याचबरोबरीनं maharashtra मध्ये सुद्धा सध्या कोणत्याही स्वरूपामध्ये जातीय तणाव maharashtra मध्ये नाही. त्यामुळे यंदाचा उत्सव हा मोठ्या हर्षोल्लासात, आनंदामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये पार पडेल अशी आमची खात्री आहे आणि तशी आम्हाला आश्वासकता सर्वत्र गेल्या 3 महिन्यापासून काम करतोय त्यामुळे जाणवत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की भिमाकोरेगाव शौर्य दिन अभिवादन सोहळ्यासाठी जे 30 लाख अनुयायी येणार आहेत त्यांच्यासाठीच्या सर्व पायाभूत सुविधा ह्या जिल्हा प्रशासनाने आम्ही सर्व नेते म्हणजे pune शहरामधील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी तयार केलेल्या भिमाकोरेगाव विजयस्तंभ शौर्यदिन समन्वय समितीच्या वतीने गेल्या 3 महिन्यांपासून विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर आमच्या 40पेक्षा जास्त बैठका झालेल्या आहेत, ज्यामध्ये pune Police आयुक्तांबरोबरच्या असेल, कलेक्टरबरोबर असेल, सगळ्यांच्या बैठका झाल्या आहेत. त्याच्यामध्ये ज्या सूचनांचा आम्ही अंतर्भाव केला होता त्या सगळ्या ह्या नियोजनामध्ये घेतलेल्या आहेत. त्यामुळे हे नियोजन परिपूर्णतेकडे जाते.
दुसरी अतिशय महत्त्वाची बाब या वर्षापासूनच झालेली आहे की एवढ्या मोठ्या संख्येला मॅनेज करणं थोडंसं अवघड आहे. हा उत्सव एका दिवसामध्ये बंदिस्त होणं थोडंसं अवघड आहे. म्हणून सर्व समाजाच्या वतीनं, सर्व लोकांच्या वतीनं आणि प्रशासनाच्या सहयोगातून आम्ही एक निर्णय घेतला होता की या वर्षीचा अभिवादनाचा कार्यक्रम हा केवळ 1 तारखेपुरता मर्यादित न राहता तो 31 डिसेंबर व 1 जानेवारी असा 2 दिवस तो होणार आहे. आणि तसं आव्हान राज्यातल्या जनतेला केलं गेलं होतं. त्याचा एक चांगला सकारात्मक परिणाम आम्हाला जाणवतोय. राज्यभरातून आणि देशभरातून अनेक लोक, विशेषतः ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलांसमोर येणारे जे कुटुंब म्हणून अभिवादनाला येणारे लोक आहेत, हे 31 डिसेंबरलाच अभिवादनासाठी येणार आहेत. आणि त्यासाठी त्यांची संख्या आम्ही आतापर्यंत जी करतोय ती साधारणपणे 5 लाख लोकांच्या अपेक्षित असणार आहे. आणि त्यानंतरनं 1 तारखेला मात्र मुख्य उत्सवाच्या वेळेला सकाळी 6 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार हे राज्य सरकारच्या वतीनं अभिवादन करणार आहेत, त्या मानवंदना देणार आहेत. त्यानंतरनं रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि भारताचे केंद्रीय मंत्री माननीय श्री रामदासजी आठवले साहेब हे देखील त्या ठिकाणी त्यांच्या समर्थकांसह अभिवादनासाठी येणार आहेत. वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे देखील त्या ठिकाणी अभिवादन करणार आहेत. त्याचबरोबरीनं त्यांचे बंधू रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष भीमराव आंबेडकर हे देखील अभिवादनासाठी त्या ठिकाणी दाखल होणार आहेत सकाळीच. त्यानंतरनं पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि ज्येष्ठ नेते माननीय जोगेंद्र कवाडे सर प्राध्यापक हे देखील अभिवादनाला येणार आहेत. उत्तर प्रदेशमधून गेल्या काही वर्षांपासून ह्या अभिवादनासाठी येणारे चंद्रशेखर आझाद जे भीम आर्मीचे प्रमुख आहेत ते देखील ह्या अभिवादन सोहळ्यासाठी सहभागी होणार आहेत. अशा एकंदरीतच सर्व नेत्यांचं आपण मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करणार आहेत. त्याचबरोबरीनं माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे देखील या अभिवादन सोहळ्याला येणार आहेत. माजी मंत्री माननीय चंद्रकांत हंडोरे हे देखील या सोहळ्याला येणार आहेत. विशेष करून जिग्नेश मेवाणी जे गुजरातचे आमदार आहेत आणि youth leader of Dalit संदर्भातले आहेत, ते सुद्धा या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत.
सर, माझा प्रश्न असा आहे की आता राज्यामध्ये एका प्रकारे पक्ष आणि काही समाजामध्ये सुद्धा शक्ती प्रदर्शन हे फार चालू आहे. तर आता आपले हे जे काही उपक्रम आहे तो फार स्तुत्य आहे, पण तरी तुम्हाला त्या टीकेचं तोंड द्यावं लागेल असं वाटतं का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही नाही नाही, मुळीच नाही आणि
राज्यातलं वातावरण कधीच एवढं स्वच्छ नव्हतं तेवढं आज आहे.
मुळीच नाही. हा जो उत्सव आहे हा स्वयंस्फूर्तीने येणाऱ्या सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने त्या ठिकाणी होत असतो आणि त्यामध्ये सर्व समाजाचे घटक इन्व्हॉल्व असतात. हा कोणी स्पॉन्सर्ड केलेला प्रोग्राम नाही आहे, हे लक्षात घ्या. ह्याला कोणी निमंत्रण देत नाही.
हे स्वयंस्फूर्तीने सर्व जनता त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये जे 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 महत्त्वाचे टप्पे आहेत त्यातला हा एक टप्पा आहे आणि ह्या टप्प्याला अभिवादन करण्याकरता जसं आता राहुलजींनी सांगितलं की 3 वर्षानंतर 100 वर्ष पूर्ण होतील बाबासाहेबांनी या विजयस्तंभाला भेट दिलेली, तो ऐतिहासिक दिवस जो आहे बाबासाहेबांनी भेट दिलेला, त्याला 50 लाख जे अनुयायी येणार आहे त्याचं नियोजन देखील आम्ही आज करतोय. आणि हे स्वयंस्फूर्ती आम्ही फक्त नियोजनाचा एक भाग आहोत, आम्ही स्वतःहून त्याच्यामध्ये आहोत आणि सगळेजण आहेत त्यामध्ये.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.